नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि नेहमी हसत असाल. सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात तुमच्या सोबतीनं मी आज करणार आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक आगळा वेगळा विषय, सगळ्यांना माहिती होईल आणि सगळ्यांना उपयोगी वाटेल असा विषय, ज्या माझ्यासारख्या छोट्या मोठ्या बिझनेसमॅन आहेत सगळ्या ताईंना उपयोगी पडेल असा हा विषय आहे. आपण कुठलीही गोष्ट ज्यावेळेस business करू किंवा नोकरी करू किंवा काही पण जे आपलं क्षेत्र असेल त्याच्यामध्ये जर आपल्याला प्रगती करायची असेल तर आपण त्याच्या रिलेटेड कोणा ना कोणाला आदर्श मानलेलं असतं. तसंच माझंही आहे, परंतु हे आदर्श जरा वेगळेच आहेत, हटकेच आहेत. थोडेफार तुमच्या थंबनेलवरून लक्षात आलेले असतील, परंतु तर ज्या business वुमनबद्दल मी सांगणार आहे त्या आहेत आपल्या सगळ्यांच्या आवडत्या जयंतीताई काठळे, ज्यांचं पूर्ण ब्रह्मा नावाचं रेस्टॉरंट आहे. हे रेस्टॉरंटच्या कमीत कमी एक नाही दोन नाही तब्बल पाच हजार शाखा पूर्ण भारतामध्ये आहेत. संपूर्ण भारतातच नाही तर भारताच्या बाहेरसुद्धा त्यांच्या शाखा आहेत. परंतु ताई तुम्ही तर म्हणाल, तुम्ही तर हा business करतात क्लॉथिंगचा, मग तुम्ही त्यांना का बरं आपला आदर्श मानला असेल किंवा आपला आयडल मानला असेल? तर बघा, एखादी स्त्री काय करू शकते ह्याचं हे उत्तम सध्याच्या स्थितीमध्ये छान आणि सुंदर असं उदाहरण आहे. ज्या ताईला एक ते दीड लाख पगाराची I T कंपनीमध्ये नोकरी होती, त्या ताईनं ती सोडून आपलं जे अन्न आहे ते आपले महाराष्ट्रीयन जे फूड आहे ते घराघरात पोहोचवण्यासाठी त्यांनी ह्या रेस्टॉरंटची सुरुवात केली. आज जर आपल्याला आजच्या स्थितीला जर म्हटलं एक ते दीड लाख पगाराची नोकरी सोडा आणि business करा तर आपण करू शकत नाही. परंतु त्यांची आवड ही business मध्ये होती आणि ती आवड जोपासण्यासाठी त्यांनी रेस्टॉरंटची स्थापना केली. परंतु त्यांनी रेस्टॉरंट सुरुवातीला पुण्यामध्ये छोटंसं रेस्टॉरंट त्यांनी चालू केलं. काही वेळ काही दिवस आधी त्यांनी घरातून केलं, त्यानंतर त्यांनी बाहेर जागा घेऊन बाहेर पुण्यामध्ये रेस्टॉरंट स्थापन केलं. ते झाल्यानंतर त्यांनी परदेशामध्ये देखील त्याची स्थापना केली. असं करत करत त्यांचा आज व्यवसाय खूप भरभरीस वाढीला आलेला आहे. परंतु मला त्यांच्यातली सगळ्यात जास्त आणि छान अशी मनाला भावलेली गोष्ट आहे ती म्हणजे त्या इतक्या मोठ्या रेस्टॉरंटच्या मालकीण असूनसुद्धा कुठल्याही जावा, कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये जावा, त्या अक्षरशः नऊवारी साडीमध्ये जातात. ही सगळ्यात आणि छान आणि सुंदर अशी गोष्ट मला त्यांची आवडली. कारण बघा, ज्यावेळेस आपण थोडंसं जरी लांब जायचं झालं तर आपला पोशाख, आपला ड्रेसिंग असेल तर आपण चेंज करतो. सर्वसामान्य कुटुंबापासून असू द्या, मोठ्या कुटुंबापर्यंत असू द्या, कोणीही असू द्या, थोडंसं बाहेर जायचं झालं की लगेच ड्रेसिंग चेंज होतं. परंतु त्यांचं तसं नाही. त्या एक लीडर वुमनशिप आहेत. ज्या सर्व रेस्टॉरंट आहेत त्या सर्व रेस्टॉरंटमध्ये त्यांच्या लिडरशिप खाली चालतात. म्हणजे फक्त ओन्ली वुमन्सच्या, लेडीजच्या अंडर हे सगळे रेस्टॉरंट चालतात, भारतातल्या सुद्धा किंवा भारताच्या बाहेरमध्ये. आणि विशेष म्हणजे करून ते सगळ्या ज्या लेडीज रेस्टॉरंट चालवत आहेत त्यासुद्धा नऊवारी साडीमध्येच असतात. सर्व ज्या लेडीज आहेत त्यासुद्धा नऊवारी साडी वेअर करतात. किती आदर्श घेण्यासारखी गोष्ट आहे बघा.
ज्यावेळेस आपला पोशाख एखादा बाहेरच्या देशामध्ये जाऊ द्या किंवा परदेशामध्ये जाऊ द्या, कुठेही जाऊ द्या, अक्षरशः विमानातसुद्धा जाऊ द्या, त्या तुम्हाला नऊवारीमध्ये दिसतात. म्हणजे विमानातून उतरल्या तरीसुद्धा त्यांच्या पोशाखाकडे बघून त्यांची पहिल्यांदा ओळख होते आणि नंतर समजतं की त्यांचं रेस्टॉरंट आहे आणि त्याच्या ह्या मालकीण आहेत. अशा प्रकारची जी ओळख आहे ती त्यांनी निर्माण केली आणि तीच ओळख मला त्यांची आवडली. त्याचबरोबर त्यांनी जे काम केलं ते देखील मला आवडलं. म्हणजे एवढ्या मोठ्या कंपनीत नोकरी असूनसुद्धा त्यांनी अहोरात्र झटून जे रेस्टॉरंट उभा केलं त्यासाठी त्यांनी रात्र रात्र जागून प्रवास केला. त्याचबरोबर रात्र रात्र कधीही न झोपता म्हणजे सगळं जे प्लॅनिंग असेल रेस्टॉरंटचं ते त्यांनी बनवलं आणि त्यासाठी त्यांनी आपली मुलं असतील हे असतील सगळं बघून त्यांनी सुंदर प्रकारे हे रेस्टॉरंट आपल्या देशामध्ये बाहेर देशामध्ये सुद्धा चालवत आहेत. म्हणजे एक लेडीज काय करू शकते किंवा एक वुमन्स काय करू शकते ह्याचं हे सुंदर आणि छान असं उदाहरण आहे. त्या माझ्यासाठी तर एक business आयडियल म्हणून अतिशय छान आहेत. त्याच कारण म्हणजे त्यांनी तेवढं कष्टातून आणि संघर्षातून तर ते केलेलंच आहे. अशांना आपण आयडल का बरं मानायचं आपल्या आयुष्यामध्ये? कारण बघा, ज्यावेळेस आपण डिमोटिवेशन होत डिमोटिवेशन होतं आपल्याला, ज्यावेळेस एखादी गोष्ट कुठली करावीशी वाटत नाही किंवा एखादी गोष्ट करत असताना आपल्याला त्याच्यामध्ये अनेक अडचणी येतात, त्यावेळेस आपण त्या अडचणींना कसे सामोरे जातं, त्यावेळेस अशा नक्कीच मोठे मोठ्या लोकांना फॉलोअप करा. आज त्या जयंतीताई यांच्याकडे कमीत कमी पाच हजारामध्ये तुम्हाला सांगते कमीत कमी हजार ते दीड हजार वुमन्स कामाला आहेत. त्या पण नऊवारीमध्ये आहेत. अतिशय सुंदर अशा सगळं वुमन्स लिडरशिपमध्ये काम त्या करतात. अशाच प्रकारचं देखील आपण जरी काम केलं business करत असताना तर आपल्या हाताखाली तेवढ्या नसल्या कमीत कमी दोन चार तरी लेडीज आपण ठेवून अशा प्रकारे आपला business करावा. त्याचबरोबर त्यांनी छोट्यातून जशी सुरुवात करून जसं मोठं ध्येय गाठलं तसंच आपणही गाठू. स्वप्न बघायला तर काय जातं, स्वप्न बघायला काय पैसे पडतात का हो? तर नाही. ज्यावेळेस आपण मोठी स्वप्न बघू त्यावेळेस आपले त्यातले काहीतरी थोडी तरी पूर्ण होतील. ते पूर्ण करण्यासाठी आपणही तशाच प्रकारे धडपडावं. ज्यावेळेस आपण ल्याला बघा, ज्यावेळेस मला पण कधी काम करावंसं वाटत नाही, कधी थकवा येतो, कधी वाटतं जाऊ द्या काही करू नये असं वाटतं, त्यावेळेस मी त्यांना नक्कीच फॉलोअप करत असेल. बघा, आज आपण एवढं सांभाळू शकत नाही, त्या घर दार सांभाळून पाच पाच हजार शेका कशा सांभाळतात. मान्य ते एकट्या नाहीत, त्याने हाताखाली म्हणजे सर्व माणसं वगैरे ठेवून केले, परंतु सुरुवातीला त्या एकट्याच लढल्या. अशा स्त्रियांचा मी आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी माझा business चालवत असते आणि अशा स्त्रियांनाच आयडल मानून ज्यावेळेस मला डिमोटिवेशन होतं, ज्यावेळेस मला काम करावंसं वाटतं, ज्यावेळेस मला business करावासा वाटत नाही, त्यावेळेस मी ह्या आयडल आयडल व्यक्ती आहेत त्यांना मी बघत असते किंवा ऐकत असते. त्यावेळेस मला त्यांच्यातून खूप छान अशी प्रेरणा भेटते आणि काहीतरी शिकण्यासारखं मिळते. तर तुम्हाला पण कधी आयुष्यामध्ये असं डिमोटिवेशन झालं असेल तर तुम्ही कुठल्या बिझनेसमॅनला फॉलो करतात किंवा काय करतात ते पण सांगा. ज्या माझ्या व्यवसाय करणाऱ्या मैत्रिणी आहेत, मी तर ह्यांना फॉलो करते, कारण ज्यावेळेस आपल्याला डिमोटिवेशन व्हायला लागतं, ज्यावेळेस आपल्याला काहीतरी करावं असं वाटत नाही, त्यावेळेस अशा बिझनेसमॅनला फॉलो करा. त्यांचं जे विचार आहेत ते ऐका, जेणेकरून त्यातून एक नवीन ऊर्जा आपल्याला मिळते काम करण्यासाठी, ते आपण करत असतो. म्हणून मी अशा मैत्रिणींना फॉलो करत असते, अशा बिझनेस वुमनला फॉलो करत असते. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एक व्हिडिओसोबत, नवीन अशा business वुमनसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.